आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उमाया माता मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत. भारतीय जनता पार्टीच्या वतीने संदीप जाधव यांच्या वतीने आज महिलांना गणेशोत्सवानिमित्त विविध वस्तूंचं वाटप केलं जात आहे. आपल्यासोबत संदीप दादा. संदीप दादा, कशा प्रकारे आज सामग्रींचं वाटप करताय, काय माहिती द्याल?
राधे राधे फाउंडेशनतर्फे सण आपल्या बाप्पाचा, प्रसाद त्याला मोदकाचा हा एक नवीन उपक्रम आज राबवण्यात आला. गणेशोत्सवादरम्यान प्रत्येकाच्या घरी बाप्पा विराजमान असतो आणि प्रत्येकजण आपापल्या परीने बाप्पाची सेवेभावी सेवा करतो, पूजा करतो, स्थापना करतो. या प्रत्येकाची सेवा करण्याची किंवा प्रार्थना करण्याची पद्धत वेगळी असली तरी बाप्पाच्या आगमनामध्ये आणि बाप्पाच्या पूजेमध्ये एक गोष्ट कॉमन असते, ती म्हणजे मोदकाचा प्रसाद. आणि हा मोदकाचा प्रसाद प्रत्येक घरामध्ये किंवा सार्वजनिक ठिकाणी बाप्पाला उपलब्ध व्हावा या अनुषंगाने, प्रत्येक घरामध्ये बाप्पाचा प्रसाद बनावा या अनुषंगाने राधे राधे फाउंडेशनतर्फे मोदकाचं पीठ, नारळ, गूळ तसेच कुंकवाची डबी आणि आरतीचं पुस्तक, कपड्याची पिशवी या सामग्री देण्यात आल्या. प्रत्येक भक्त आज आनंदाने त्याचा स्वीकार करत आहेत. आमच्या सर्व राधे राधे फाउंडेशनच्या महिला भगिनी, परत माझे सहकारी सगळे पुरुष मंडळी यांच्या तत्परतेमुळे असे हे सगळे कार्यक्रम पूर्णतः होतात आणि लोकांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. सगळेजण सर्वच गणेश भक्त या मोदकाचा मला वाटतं गणपतीमध्ये लाभ घेतील आणि त्याचा सर्वात आनंद राधे राधे फाउंडेशनच्या आमच्या प्रत्येक भक्ताला, प्रत्येक आमच्या कार्यकर्त्याला मिळावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष श्री जयप्रकाशजी ठाकूर हे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आणि या गोरेगाव विधानसभेच्या आमदार श्रीमती विद्याताई ठाकूर या कायम कार्यक्रमात सहभागी होतात. आज त्यांची एक पार्टीची मीटिंग होती मुंबईला, त्यामुळे त्यांना येणं जमलं नाही, उशीर झाला, पण त्यांनी त्यांचा संदेश आम्हाला दिला आणि कार्यक्रमात मी सहभागी आहे म्हणून सर्वांना शुभेच्छा पण दिल्या.
धन्यवाद.